Shriram borewells. आमच्याकडे बोरवेलसाठी 6 इंच मोठे होल असलेली 500 फुटापर्यंत खुदाई करून मिळेल. ग्राहकांना आमच्याकडून सर्वे करून बोरवेल मारून देखील पाणी न मिळाल्यास 100% रक्कम परत केली जाईल. आमच्याकडे सोलर पॅनल व पंप सेट योग्य दरात मिळेल. पत्ता: नवीन शिरोडा नाका, जीवनरक्षा हॉस्पिटल समोर, मळगाव रोड, सावंतवाडी. फोन क्रमांक 7774851004, 9420293799. माजी केंद्रीय मंत्री तथा Ratnagiri sindhudurgचे खासदार नारायण राणे यांच्या वाढदिवसानिमित्त वैभववाडीत भाजपच्या वतीने जिल्हास्तरीय रस्सीखेच स्पर्धेचं आयोजन केलं आहे. मंगळवारी 8 एप्रिल रोजी सायंकाळी 4 वाजता अर्जुनराव राणे विद्यालयाच्या पटांगणावरती ही स्पर्धा होणार आहे. या स्पर्धेतील विजेत्या संघास 10,000 रुपये तसंच चषक आणि उपविजेत्याला 7,000 रुपये व चषक आणि शिस्तबद्ध संघास 2,000 रुपये आणि चषक देण्यात येणार आहे. या स्पर्धेमध्ये भाजपच्या वतीने प्रत्येक खेळाडूला टी शर्टचं वाटप देखील करण्यात येणार आहे. तसंच या स्पर्धेचं बक्षीस वितरण 10 एप्रिल रोजी ओरोस येथील शरद कृषी भवन या ठिकाणी सायंकाळी 6 वाजता होणार असून या स्पर्धेत इच्छुक संघांनी 5 एप्रिलपर्यंत नोंदणी करावीची आहे. स्पर्धा विनामूल्य घेण्यात येणार असून तालुका व जिल्ह्यातील संघांनी या स्पर्धेत सहभागी होण्याचं आवाहन वैभववाडी भाजपा अध्यक्ष सुधीर नकाशे यांनी केलं आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज.